ये ये स्वीटी, धावतच कशाला? हम्म दोघा जण येईलच आता.
मग काय करतो तर बघू.
ता सॉंग नाही आहे फक्त चंपे आणि सुटला.
पेटला आणि म्हटलं करत
तो सॉंग तिकडे फिरता.
देव.
त्यांच्या घरात राहशील?
हो चल
ए बाई बघ.
ये बंद करूया.
ए सुटी,
ये बाबा.
हा चंप्या तू पण
कंपनी दिवशी हय रावला. मी जेव्हा बोलावतोय तर बघ आतमध्ये होता.
दरवाजा बंद होतो.
हो
कळला कसा मग?
मग अकडे आवाज दिलो दादा आमच्या घरात असणार. ही बघ दादा बाबू चल.
गो बाय चल, नाही तर तो आणि दुसरो येईल फिराक. सुटी तकडे गेलो वाटतं गोल्डन.
कोण आहे?
काय माहिती कोण बोलत. चल
नाही नाही हयसर आमकां जवळ ठीक आसा.
ए कुठे फिरतोयस? आता तुला सांगितलं ना उन्हात जायचं नाही म्हणून. त्या घरात बसल. जर आमचे गोल्डन शीट तिकडे पाण्यात बसलेली आहेत, तिकडे दाखव. लक्ष कुठे दुसरीकडे जाय. तर त्याच्यासोबत आता माणसं पाहिजेत म्हणून आम्ही बसलोय. आम्ही अशीच बसलोय म्हणून म्हटलं की चला हे फोडूया चारं चारं बरं.
चारो बरो पुढे.
आमच्या आमच्या इकडे चारं बरं आणि आपल्या शुद्ध मराठी भाषेत चारोळी. आणि गोल्डनला असा प्रश्न पडलाय की हे काय करत बसले.
बरं वाटलंय ना? हो पुट्ट
बघा फुटले फुटले. ह्याच कपचो झालो. हे बघा इथे काढले आहेत मी, तीन झालेत.
त्या साईडने फोड.
त्या जास्त या माझ्या हातावर जास्त बसतं पटकन. हे जरा फुटलं पाहिजे. तू ना व्हिडिओ चालू केलंस काय माझा उलटा काहीतरी होता, नाही तर मी बरं फोडतोय.
काय हा खंय तरी ह्या मंदिरात कार्यक्रम नाही हो, फक्त जेवण आहे.
हे गोल्डन बस बस नीट बस. काय आलं? बस.
वागली अगं ग- थंड झालंस रे तू, म्हणून तो तिकडे आवाज येता ना त्यांचो. इकडे मी चारा बरं फोडते आणि एवढी फोडून झाली, थोडी खाऊनही झाली आहेत. आणि इकडे हे सकाळी आंबे आणले होते, तर ते आता आडीत घालायचे. ते साहेब आमचे बसली आहेत. आंबे आधी पुसून घेतले सगळे. त्याच्यानंतर इकडे गवत आणलं आहे आणि गोल्डनचं सगळं तिकडे पाण्यामध्ये सगळे करून झालं आहे. आणि आता तिकडे आईवर गेला आहे, तिकडे आई आग घालतात, तर तो तिकडे गेला आहे. बाहेर इकडे मस्त हवा आहे म्हणून इथेच बसलोय. जरा गोल्डनला बघते कुठे आहे तो, कुठे गेला. गोल्डन शर्ट कुठे दिसत नाहीत. कार्टून गया, कार्टून इलो माकडला कडे. चला. हम्म तिकडे ग- गरम लागलं असतं आगीचा, इकडे येलो बाई.
काय केलं?
हो काय, चला. सुटी बघा फिरते, सुटी मस्त फिरतीये इकडे तिकडे आपली.
ए बस आतमध्ये. चलो पाठी पाठी पाठी.
ए इथे बघ काढलंस ते तू, बघून ठेव. बघ बघ बस आता, कोण नाही कुठे जात आहे. बसले बघा साहेब, बसलाय पाण्यात पण लक्ष तिकडे या.
या बघ जाम टाकलंय बघ, तुझ्याकडे लवकर पिकतील.
बस ना आतमध्ये.
हा हे जे हे आहेत ना हे फिरा.
अ इलास आधी त्या का बघ. ए गोल्डू काय कुठे गेलास? झालं खेळून? बघताय बघ. अरे खेळून झालं, असं काय राहिलंय बसून?
ए गोल्डू, जबरदस्त घरात काय शोधतोस? बघा चालला घरात कसा तो. काय ही वेळ आहे आता पाण्यात बुचकळायची. ए आत्ता लादी सगळी पुसली आहे, घरात जायचं नाही मग. हा गेलेला तिकडे, हा गेलेला गोल्डन तिकडे खेळत आहेत ना मॅच, म्हणजे क्रिकेट खेळतात ना तिकडे हा गेलेला. इकडे बघा काय ता
मी येऊ मागं पण आंघोळ करूची.
आलं तो तकडना, आधी घरात बघितले आणि मग लगेच हकडे.
मी येऊ.